नमस्कार. तर आपण मागील भागात बघितलं होतं की आपण दीर्घदेश स्वरसंधी आणि गुणादेश स्वरसंधी बघितली होती मागील भागात. की आपल्याला माहिती आहे की स्वरसंधीच्या चे सात प्रकार आहे. त्यापैकी आपण मागील भागात बघितली होती की दीर्घदेश स्वरसंधी, गुणादेश स्वरसंधी. आता तिसरी आणि चौथी स्वरसंधी आज आपण बघणार आहोत. कोणती? तर वृद्धदेश स्वरसंधी आणि गुणादेश यनादेश स्वरसंधी. तर मग आता पहिली आपण बघूया वृद्धदेश स्वरसंधी. वृद्धादेश स्वरसंधी कोणती आहे? वृद्धादेश स्वरसंधी म्हणजे काय? तर अ किंवा आ, अ किंवा आ यांच्या पुढे ए किंवा ऐ आला तर काय होतं? ऐ होतो. यालाच वृद्धी असं म्हणतात. परत अ किंवा आ यांच्या पुढे ओ किंवा औ आल्यास काय होतो? औ होतो. याला सुद्धा काय म्हणतात? वृद्धी असं म्हणतात. उदाहरण बघू आपण. अ अधिक ए बरोबर ऐ. मग याचं उदाहरण बघू आपण. एक अधिक एक, एक अधिक एक बरोबर एक एक, एकैक, एकैक. परत अ अधिक ऐ बरोबर ऐ. उदाहरण घेऊ आपण. ब्रह्म अधिक ऐक्य, ब्रह्म अधिक ऐक्य बरोबर ब्रह्मैक्य. ब्रह्मैक्य.
परत तिसरं उदाहरण बघू आपण, आ अधिक ए बरोबर ऐ. उदाहरण काय आपलं? उदाहरण बघू आपण, सदा अधिक एव. सदा अधिक एव बरोबर सदैव. सदैव. परत चौथं उदाहरण बघू आपण, आ अधिक ऐ बरोबर ऐ. याचं उदाहरण काय बघू आपण, प्रजा अधिक ऐक्य. प्रजा अधिक ऐक्य बरोबर प्रजैक्य. ही झाली ऐची उदाहरणं. आता आपण औची उदाहरणं बघू. तर मग औचं काय आहे? औच्या वृद्धीचा नियम काय आहे? अ किंवा आच्या पुढे ओ किंवा औ आल्यास त्याचा काय होतो? औ होतो. मग इथे घेऊ आपण अ अधिक ओ बरोबर काय? औ. त्याचं उदाहरण काय घेऊ मग आपण, जल अधिक ओघ. जल अधिक ओघ बरोबर जलौघ. समजतंय ना? इथं काय आहे? इथं अ जल, कारण हा ल पूर्ण आहे का नाही? इथं बी एक क पूर्ण आहे, इथं ब्रह्म ह पूर्ण आहे, सदा इथं बी काय द हा पूर्ण आहे, त्याला परत आ हा प्रत्यय आ स्वर जॉईन झालेला आहे त्याला. प्रजा इथे सुद्धा काय पूर्ण आहे ज. मग इथं स्वर कोणते कोणते? इथं अ लागला, इथे सुद्धा अ लागला, इथं आ लागला आणि इथं आ लागला. पुढे मग काय आलं? ए ऐ ए ऐ. मग इथं काय दिलेलं आहे आपण, अ किंवा एच्या पुढे अ किंवा आच्या पुढे ए किंवा ऐ आल्यास त्याचा काय होतो? ऐ होतो. म्हणजे आपण दिलेलं आहे. आता आपण औ ओच औचं उदाहरण बघू. आता याचं दुसरं औचं उद दुसरं उदाहरण आहे आ अधिक ओ बरोबर गंगा अधिक आ अधिक ओ बरोबर काय? औ. मग याचं उदाहरण काय आहे? गंगा अधिक ओघ बरोबर काय? गंगौघ. गंगौघ. परत आपण घेऊ चौथं उदाहरण अ अधिक औ. अ अधिक औ काय? औच. याचं काय उदाहरण उदाहरण आहे मग? भव अधिक औषधी. भव अधिक औषधी बरोबर भवौषधी. भवौषधी. चौथं उदाहरण काय याचं? आ अधिक औ बरोबर रमा अधिक औदार्य. आ अधिक आ अधिक औ बरोबर औ. मग ह्याचं उदाहरण काय आहे? रमा अधिक औदार्य बरोबर रमौदार्य. रमौदार्य.
तर आता आपण चौथी संधी बघू की यनादेश स्वर संधी. यनादेश स्वर संधी म्हणजे काय? तर ई उ रू लृ ऱ्हस्व किंवा दीर्घ. काय? ई ई उ ऊ रू रू आणि ऋ. ई उ रू ऋ ऱ्हस्व ऱ्हस्व किंवा दीर्घ. याबद्दल अनुक्रम काय अनुक्रमे काय होतं याच्याबद्दल? ईच्या बद्दल काय होतो? य होतो. उच्या बद्दल व होतो, ऋच्या बद्दल र होतो आणि लच्या बद्दल ल होतो. समजलं? इच्या बद्दल इच्या जागेवर य होतो, उच्या जागेवर व होतो, ऋच्या जागेवर र होतो आणि ऋच्या जागेवर ल होतो. याला यनादेश स्वर संधी असं म्हणतात. मग काय यनादेश स्वर संधी? ई उ रू ऋ ऱ्हस्व किंवा दीर्घ यांच्या पुढे ई उ रू ऋ ऱ्हस्व किंवा दीर्घ यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला असता, आपण उदाहरण उदाहरणाच्या मार्फत बघून घेऊ. उदाहरण काय? ई अधिक अ बरोबर काय? मग इथं काय दिलेलं आहे? ईच्या जागी काय होतो? य होतो. ईच्या जागी काय होतो? य होतो. मग य अधिक अ बरोबर काय झाला? य झाला. मग आता उदाहरण घेऊ आपण. प्रीती अधिक अर्थ बरोबर काय? प्रत्यर्थ. प्रित्यर्थ. प्रीती अधिक अर्थ प्रत्यर्थ.
कारण काय झालं इथं? ईच्या जागी काय झाला? य झाला. आणि मग य अधिक अ काय झाला? अ झाला. बरोबर. मग आता दुसरं एक, मग काय सांगितलेलं याच्यामध्ये की ई उ रु ऋ ऱ्हस्व किंवा दीर्घ. आता इथं कोणता आहे? ई ऱ्हस्व आहे. त्याच्या पुढे कोणताही विजातीय स्वर. आता ईच्या पुढे जर ईचा असता तर आपण सजातीय म्हणलं असतं, पण काय ईच्या पुढे अ म्हणजे हा कोणता आहे? विजातीय स्वर आहे. तर मग विजातीय स्वर आला असता त्यांच्या जागेवर अनुक्रमे काय होतं मग? ईच्या जागी य होतं, ऊच्या जागी व होतं, ऋच्या जागी र होतं आणि ऋच्या जागी ल होतं. असा आदेश होऊन पुढील स्वर त्यात मिसळतो. पुढील स्वर त्यात मिसळतो. काय? पुढील स्वर त्यात मिसळतो. अ कशात मिसळला? य मध्ये मिसळला. अशा संधीस काय म्हणतात? यानादेश स्वर संधी असे म्हणतात. आता आपण दुसरं उदाहरण बघू. ई दीर्घ ई अधिक ऱ्हस्व उ बरोबर काय? य अधिक उ बरोबर काय झालं मग? यू. कारण काय झाला? उ हा याच्यात मिसळला, य मध्ये मिसळला गेला. मग याचा उदाहरण काय घेऊ आपण आता? राशी अधिक उदय, राशी अधिक उदय बरोबर राशुदय. राशुदय.
आता आपण ह्याच्यात उच्च उदाहरण बघू. उच्च उदाहरण काय ह्याच्यात? उ अधिक अ, उ अधिक अ बरोबर काय होणार? उच्या ठिकाणी काय येतो? व येतो. मग इथं काय होणार उदाहरण? व अधिक अ बरोबर व. उदाहरण काय आता? मनु अधिक अंतर, मनु अधिक अंतर बरोबर मन्वंतर. समजलं? अजून काय? अजून एक उच्च उदाहरण, दीर्घ उच्च उदाहरण बघू आपण. दीर्घ उच्च नाही, ऱ्हस्वच उच्च बघू आपण उदाहरण. मग काय उदाहरण आता? उ अधिक आ, त्याच जातीतला आहे का? उच्या जातीतला आहे का? नाही, म्हणजे विजातीय स्वर आहे हा. मग काय होणार इथं? इथं काय सांगितलंय? उच्च ठिकाणी काय होतो? व होतो. मग व अधिक आ बरोबर वा. याचं उदाहरण बघू आपण. हेतू अधिक आभास, हेतू अधिक आभास बरोबर हेत्वाभास, हेत्वाभास. आता आपण ऋचे उदाहरण बघू. ऋचं उदाहरण काय आहे? ऋ अधिक अ रु अधिक अ, मग रुच्या ठिकाणी काय होतो? र होतो. यवर ल हे काय? यन आहे, म्हणून त्याला यनादेश स्वरसंधी म्हणतात. मग उच्या ठिकाणी कोणता यन होतो? र होतो. मग इथं काय होणार? र अधिक अ बरोबर र. मग उदाहरण काय घेऊ आपण? पितृ अधिक अर्थ. पितृ अधिक अर्थ बरोबर पित्रर्थ. पित्रर्थ. अजून एक ऋचं उदाहरण बघू आपण. रु अधिक अ बरोबर र अधिक अ बरोबर र. मग उदाहरण काय आपलं बघू आपण. मातृ अधिक आनंद. इथे आय रु अधिक आ बरोबर रा. रु अधिक आ बरोबर र अधिक आ बरोबर रा. मग काय उदाहरण? मातृ अधिक आनंद बरोबर मात्रानंद. मात्रा नंद. समजलं? वृद्धादेश स्वरसंधी म्हणजे काय? की अ किंवा आच्या पुढे ए किंवा ऐ आल्यास त्याबद्दल ऐ होतो, आणि अ किंवा आ आल्यास, अ किंवा आच्या पुढे ओ किंवा औ आल्यास त्याचा औ होतो. याला वृद्धी म्हणतात, वृद्धादेश स्वरसंधी म्हणतात. हे ऐ आणि औ काय? हे वृद्धी आहे. यानादेश स्वरसंधी म्हणजे काय? ई उ रु ऋ, ऱ्हस्व किंवा दीर्घ.
यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला असता, कोणताही विजातीय स्वर आला असता त्यांच्या जागेवर अनुक्रमे काय होतं? ई उ लु लु, त्याच्या जागी अनुक्रमे य व र ल असे यन होतात. आणि मग असा आदेश होऊन पुढील स्वर त्यात मिळतो, पुढचा जो स्वर आहे तो त्यात मिळतो, बरोबर. उ य मध्ये मिळाला यू झाला, व अ मध्ये मिळाला व झाला, परत आ र मध्ये मिळाला रा झाला. अशा संधीस यानदेश्वर संधी म्हणतात. कळलं? वृद्धादेश्वर संधी आणि यानदेश्वर संधी बघितली आपण आज, तर तुम्हाला समजलीच असेल अशी मी अपेक्षा करतो. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण पुढच्या क्लासमध्ये, आज आपला हा होता पाचवा क्लास, आपण सहाव्या क्लासमध्ये बघणार आहोत की अयादी आदेश स्वर संधी, पूर्वरूप स्वर संधी आणि पररूप स्वर संधी अशा तीन संधी आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद.